tivsa तालुक्यात आता राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्ह स्पष्ट दिसून लागली आहे. भाजप आणि काँग्रेसप्रमाणेच इतर पक्षांनाही मजबूत पर्याय हवा असल्याने तिसरी आघाडी उभी करण्याकरिता सर्वपक्षीय नेते एकत्रित आले आहेत.
tivsa तालुक्यातील राजकीय वातावरण मोठी खळबळ माजवणारी सर्वपक्षीय बैठक स्थानिक विश्रामगृहात उत्साहात पार पडली. देशातील सध्याच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेता भाजप आणि काँग्रेस या दोनच पक्षांच्या भोवती राजकारण फिरत असल्याने इतर राजकीय पक्षांचे अस्तित्व धोक्यात आल्याची भावना अनेक कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर tivsa तालुक्यातील विविध लहान मोठ्या पक्षांनी एकत्र येऊन तिसरी भक्कम आघाडी उभी करण्याचा निर्धार केला. ही बैठक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भाई भूषण यावले यांच्या आयोजनाखाली करण्यात आली. या बैठकीचे अध्यक्षस्थान कॉम्रेड राजाभाऊ बाबुळकर यांनी भूषविले. बैठकीत उपस्थित होते राष्ट्रवादी शरद पवार गटातील भाईभूषण यावले, हेमंत बोबडे, विलास वावरे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे महादेव गार, काँग्रेसचे सुभाष खांडेकर, विठोबा लोणारे, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड प्रकाश सोनोने, चंद्रकांत वळसकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे सुरेंद्र भिवगडे, प्रवीण केणे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिलीपराव भुयार, दीपक चौरे, दिवाकर माहुरे, शिवसेना शिंदे गटाचे राहुल लांजेवार, शैलेंद्र डहाके, वंचित बहुजन आघाडीचे प्रदीप गवई, सारंग पाटील, शेखर मुंद्रे, आंबेडकरवादी रिपब्लिकन पार्टीचे सिद्धार्थ मुंद्रे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रहीम शहा आणि अन्य पदाधिकारी. सर्वांनी मिळून स्पष्ट संकेत दिले की tivsa तालुक्यातील तिसरी आघाडी हे फक्त तालुक्यापुरती मर्यादित राहणार नाही, तर जिल्ह्यातील राजकीय समीकरणेही बदलून टाकेल. आगामी निवडणुकांसाठी आणखी दोन तीन बैठका घेऊन धोरणे निश्चित करून ही आघाडी भक्कमपणे मैदानात उतरणार आहे.
अं, आजची जी बैठक सर्वपक्षीय आघाडी, तिसरी आघाडी जी tivsa तालुक्यात स्थापन झाली आहे, ती भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस सोडून सर्व राष्ट्रीयकृत पक्ष, यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, राष्ट्रवादी, प्रहार संघटना, वंचित बहुजन आघाडी आणि सर्व राष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना अं, अ, शिंदे गट यांना सर्वांना घेऊन tivsa तालुक्यात आम्ही तिसरी आघाडी स्थापन करण्यात आली आहे. उद्दिष्ट एकच आहे, येणारी जी संभाव्य जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक आहे त्यामध्ये आम्ही सर्व एकत्र येऊन लढण्याचा आमचा एक मानस आहे. एक प्रायोगिक तत्वावर म्हणून आम्ही एक, अ, एक बैठक आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. गेल्या दहा वर्षापासून tivsa panchayat समिती आणि जिल्हा परिषदमध्ये जी काँग्रेस सत्तेवर होती, आणि एका वर्षापासून भारतीय जनता पक्षात जे मध्ये जे अंतर्गत कलह चालू आहे त्यांना एक लोकांना विकल्प म्हणून आम्ही तिसऱ्या आघाडी या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आम्ही सोबत लढणार असल्याचा मानस या ठिकाणी या बैठकीच्या माध्यमातून आम्ही एक व्यक्त केलेला आहे. आणि यामध्ये या तिन्ही जिल्हा परिषद आणि सहाही पंचायत समिती आम्ही लढणार आहे आणि विजय प्राप्त करणार आहोत.